नमस्कार मंडळी, राज्यभरात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात या दोन महिन्यात अक्षरशः शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आतापर्यंत राज्यात 17,85,714 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. आणि यापैकी मुख्यतः जे काही पिकं असतील, मग सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, उडीद असेल, तूर असेल, भाजीपाला असेल आणि ऊस असेल, इतर जे काही फळबाग पीक असेल, अशा अनेक पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि त्याचबरोबर जे काही जिल्हाधिकारी असतील, तलाठी असतील, कृषी अधिकारी असतील यांच्या माध्यमातून 30 जिल्ह्यातील सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सध्याच्या परिस्थितीला. आणि या 30 जिल्ह्यापैकी ज्या ज्या जिल्ह्यात नुकसान झालेले आहे, आता नुकसान कोणत्या कोणत्या जिल्ह्यात झालेले आहे, किती हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, किती मंडळाचं नुकसान झालेलं आहे आणि साधारण आपल्याला जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती आता किती मिळणार आहे आणि जी सध्याची परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आता जे काही विभाग असतील, जे काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यात आतापर्यंत किती हेक्टरचं नुकसान झालेलं आहे हे आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी नांदेड जिल्ह्यात सर्वाधिकचं सध्याचं नुकसान दिसत आहे आणि यापैकी 7,28,049 हेक्टरचं आतापर्यंतचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यात 2,03,098 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यात 3,18,860 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात 1,57,610 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. अकोला जिल्ह्यात 1,77,466 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यात 47,266 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात 89,772 782 हेक्टरचं आतापर्यंतचं नुकसान झालेलं आहे. आणि जे काही इतर जिल्हे आहेत यापैकी आता नांदेड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. वाशिम जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, त्यानंतर परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली आणि त्यानंतर रायगड, नागपूर आणि पुणे या जिल्ह्यात अतिशय शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि जवळपास 30 जिल्ह्यात हे आतापर्यंत नुकसान झालेलं आहे. यापैकी तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तसंच जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचनेनुसार जे काही सर्वेक्षण असेल ते करण्यात आलेले, ते काम अंतिम टप्प्यात आलेले आहे आणि जी काही याद्या असतील ते तहसीलच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून जे काही जिल्हा आयुक्त असतील त्यांना ह्या पाठवण्यात आलेले आणि त्याप्रमाणे आता ही कारवाई सुरू झालेली आहे. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की जे काही जिल्हे असतील, जे काही विभाग असतील त्या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. ती रक्कम लवकरच वाटप केली जाणार आहे. आता जे काही फळबाग पिकं असतील त्या फळबाग पिकासाठी 2 हेक्टरच्या मर्यादेत 27,500 एवढं अनुदान दिलं जाणार आहे. त्याचबरोबर जे काही फळबाग पिकं असतील, कडधान्य पिकं असतील त्या कडधान्य पिकासाठी आणि जिरायती पिकासाठी 8,500 एवढं अनुदान वाटप केलं जाणार आहे आणि फळबाग पिकासाठी 17,500 अशा पद्धतीचं पिकाचं जे काही नुकसान झालं त्याप्रमाणे जे काही पैसे असतील ते आता वाटप केले जाणार आहे. आता हे पैसे साधारण जे काही बजेट आलेले आहे आणि गव्हर्नमेंटचं सरकारचं असंही म्हणणं आहे की अनेक जिल्ह्यात 50 ते 70% नुकसान झालेलं आहे आणि 50 ते 70% नुकसानीप्रमाणे जे काही अनुदानाची रक्कम असेल ती मोठी रक्कम असणार आहे. यामध्ये अनुदानाच्या रक्कममध्ये वाढ सुद्धा केली जाऊ शकते आणि फळबाग पिकासाठी जवळपास 36 ते 40 हजार रुपयाचं अनुदान प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत हे वाटप केलं जाऊ शकते. आणि जे काही सोयाबीन असेल आणि तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, मक्का असेल इत्यादी पिकाचे जे काही सर्वेक्षण झाले त्याप्रमाणे सुद्धा त्या नुकसान भरपाईची रक्कम ही जास्तीची मिळू शकते असंही सध्याच्या परिस्थितीला सांगितलं जात आहे. आणि सामायिक क्षेत्रधारक असाल तर त्या शेतकऱ्याने आपलं जे काही 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर असेल ते देण्यात यावा, तलाठ्यांच्याकडे देण्यात यावा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक अशा पद्धतीचे आपण डॉक्युमेंट द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जर आतापर्यंत ई पीक पाहणी केली नसेल तर ई पीक पाहणी सुद्धा महत्त्वाची असणार आहे. ई पीक पाहणीशिवाय कोणत्याही प्रकारचं तुम्हाला अनुदान हे दिलं जाणार नाही. अशा पद्धतीने आता या जे काही 30 जिल्हे आहेत त्या जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही दिवाळीपर्यंत वाटप केली जाण्याची दाट शक्यता आहे आणि त्यापूर्वी सुद्धा या पैशाचं वाटप हे केलं जाऊ शकते. अशा पद्धतीने 30 जिल्ह्याचा आपण अपडेट घेतलेले आहे. नक्कीच असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.